Chandrapur आतील धानोरकर कुटुंबामध्ये राजकीय फूट पडली आहे. माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकरांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. विद्यमान खासदार प्रतिभा धानोरकर यांचे दीर आणि दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांचे बंधू अनिल धानोरकर आज भाजपमध्ये प्रवेश करतील. त्यांच्यासोबत 10 नगरसेवक सुद्धा कमळ हाती घेणार असल्याची माहिती आहे आणि त्यांच्या प्रवेशानं भद्रावती नगरपालिकेचं राजकीय समीकरण आता बदलणार आहे. बातमी आपण Chandrapur आतून पाहतोय. Chandrapur आतील धानोरकर कुटुंबामध्ये आता राजकीय फूट पडलेली आहे. माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. प्रतिनिधी राहुल असुटकर आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचे तपशील. राहुल.
होय, खरं आहे की आज जे धानोरकर आहे, खासदार धानोरकर यांचे दीर अनिल धानोरकर हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. गेल्या विधानसभेमध्ये आपण बघितलं असेल की त्यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मागण्याचे प्रयत्न होते, मात्र ऐन वेळेवरती प्रतिभा धानोरकर यांनी आपल्या भावाचं नाव समोर केलं आणि त्यावेळेसच त्यांच्या संबंधामध्ये वितुष्ट पडलं. त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी दाखल करत ती निवडणूक लढली होती आणि तेव्हाच कुटुंबामध्ये कुठेतरी फूट पडल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. आणि आता तेव्हापासून त्यांच्या संबंधात दुरावास निर्माण झालेला आहे आणि आता कुठेतरी भाजपचं कमळ जे आहे अनिल धानोरकर हातात घेताना दिसत आहे. त्यांच्या समवेत 10 नगरसेवकही यावेळेस पक्षप्रवेश करणार आहे, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे.
बरं, धन्यवाद राहुल या सगळ्या तपशिलांसाठी. आता राजकीय समीकरण मात्र यामुळे बदलणार आहे.